नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक कसे बनवायचे. तर त्याच्यासाठी मी इथे गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तीन कप पाणी. इथे मी दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंटच्या या कपाने तीन कप पाणी टाकणार आहे. तीन कप पाणी टाकून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ, एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. पाणी उकळून घ्यायचं. आणि आपलं उकळलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला पन्नास ग्रॅम इतकी साखर, पाव चमचे इतकी वेलची पूड. पाण्याला ही मस्तपैकी उकळी आलेली आहे, साखरही विरघळलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया, कारण या पाण्यामध्ये मी पन्नास ग्रॅम इतकी साखर टाकली आहे आणि पाव चमचा इतकी वेलची घातलेली आहे. तर जे आपण मोदकासाठी पारी बनवणार आहे तर ती पारीचं आपलं बॅटर अगदी बाहेरूनही चवीला लागणार आहे. टेस्टी अशी पारी तयार होणार आहे आणि आतून मोदक गोड, बाहेरूनही पारी गोड, त्याच्यामुळे मोदकाचा स्वाद अप्रतिम येणार आहे. पाणीही व्यवस्थित उकळलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहे मी तांदळाची पिठी. तर इथे मी तीन कप पाणी घेतलेलं आहे, तर आपल्याला तांदळाचं पीठ तीन कप लागणार आहे. याच्यामध्ये तीन कप मी पीठ टाकून घेणार आहे. या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंटच्या कपानेच टाकून घ्यायचं पीठ. गॅस मिडियम हीटवर ठेवायचा किंवा स्लोही ठेवला तरी चालेल. थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आणि पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं. तीन कप पीठ टाकून झालेलं आहे तांदळाचं. तर हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. झाकण झाकून पाच ते सहा मिनटं तांदळाचं पीठ हे उकडून घ्यायचं. गॅस स्लो ठेवून घ्यायचा आणि पाच ते सहा मिनटं आता हे पीठ उकडून घेऊ. ते सहा मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. इथे आपली व्यवस्थित अशी तांदळाच्या पिठाची उकड तयार झालेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची. उकडून घेतलेलं तांदळाचं पीठ थंड झालेलं आहे. ते आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया.
तांदळाची उकड थंड झालेली आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे लागेल तसं दूध टाकायचं, थोडं थोडं करून व्यवस्थित उकड मळायची.
तर हे राहिलेलं पण दूध टाकून घ्यायचं सगळं. पूर्णपणे व्यवस्थित मळून घेऊया. व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तर याच्यावरती थोडीशी तुपाची धार टाकायची.
आणि आणखी एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जेवढं पीठ हे चांगलं मळता येईल तितकं जास्त वेळ मळायचं, त्याच्यामुळे पारी आपली अगदी व्यवस्थित तयार होते. अजिबात चिरा वगैरे फाटत वगैरे पारी नाही. त्याच्यामुळे जेवढा हा गोळा पिठाचा मळता येईल तेवढा अधिक वेळ मळून घ्यायचा. आता व्यवस्थित मळून झालेला आहे. मोदकासाठी लागणारं सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे दोन चमचे साजूक तूप. तूप विरघळलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट. तर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे मी दोन चमचे काजूचे ते तुकडे घेतलेले आहेत, ते टाकणार आहे. तुपामध्ये भाजून घ्यायचे काजू. काजू आपले भाजलेले आहेत. याच्यामध्ये टाकायचे आहे एक चमचा खसखस. खसखस पण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला गूळ. तर इथे मी दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंटच्या कपाने गूळ घेतलेला आहे. हा एक कप गूळ, आणखी आपल्याला एक कप गूळ लागणार आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणखी एक कप गूळ टाकून घ्यायचा. पूर्णपणे हा विरघळवून घ्यायचा पॅनमध्ये. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आपल्याला दोन कप गुळासाठी आपल्याला ओला नारळ खवलेला तीन कप खोबऱ्याचा किस लागणार आहे, तो टाकून घ्यायचा. याच्यामध्ये टाकायचा गोडा मसाला, जायफळ, सुंठ, बडीशोप, वेलची पूड एक चमचा पूर्ण भरलेला, पाव चमचा वेलची पूड, हे सर्व एकत्र करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं सारण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. पूर्णपणे एकत्र करून झालेलं आहे. आणखी दोन मिनटं फ्राय करून घेऊया. हे सारण थोडंसं घट्ट झालं पाहिजे. गूळ आणि खोबऱ्याचा किस असा पूर्णपणे थोडासा आटला पाहिजे आणि व्यवस्थित असं सारण तयार होतं आहे आपलं. बघू शकता थोडंसं सारण लूज आहे अजून, थोडंसं आणखी घट्ट करून घेऊया. बघू शकता इथे आपल्याला पाहिजे तसं सारण झालेलं आहे तयार. गॅस बंद करून घेऊया आणि सारण थोडंसं थंड करून घेऊया. इथे आपलं मोदकाचं सारण हे थंड झालेलं आहे. जेवढा आपल्याला मोदक छोटा मोठा पाहिजे त्यानुसार या पिठाचा गोळा एक घेऊ शकता तोडून.
एक गोळा तोडून घ्यायचा हातावरती, थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आणि परत एकदा हातावरती हा गोळा व्यवस्थित असा गोल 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 करून मळून व्यवस्थित घेऊन पारी बनवून घेऊया. बघू शकता व्यवस्थित असा हा गोळा हातावरती मळून झालेला आहे. तर आता आपण मोदकाची पारी बनवून घेऊया. या गोळ्याच्या मध्यभागी अंगठा ठेवून घ्यायचा आणि साईडनं असं फिरवून घ्यायचं दोन्ही हाताने. जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ बनवायची, अगदी व्यवस्थित बनवून घ्यायची. बघू शकता इथे अगदी खोल अशी आणि व्यवस्थित अशी पातळ आपली पारी वाटीच्या आकारामध्ये तयार झालेली आहे बनवून. तर याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. तर पहिला सारण भरण्यापूर्वी आपल्याला याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या कळ्या पाडून घ्यायच्या. बघू शकता या पद्धतीने जेवढ्या पाहिजे आहेत तेवढ्या कळ्या पाडून घेऊ शकता, पाच ते सहा, सहा सात. तरी ते कळ्या पाडून झालेल्या आहेत. याच्यामध्ये सारण भरूया. सारण तुमच्या आवडीनुसार भरू शकता याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात. तर इथे मी सारण भरून घेतलेलं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आतल्या भागात आणि व्यवस्थित असं मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. बघू शकता इथे मस्तपैकी आपला हा मोदक तयार झालेला आहे. याच प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊया.
इथे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता हे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी मोदक उकडण्यासाठी एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीला आता आपण थोडंसं तूप लावून घेऊया. तूप लावून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मोदक ठेवून घेऊया. बघू शकता इथे चाळणीमध्ये पूर्ण मोदक ठेवून झालेले आहेत. याच्यावरती केसर काड्या टाकून घ्यायच्या आहेत डेकोरेटसाठी. एक दोन केसर काड्या टाकायच्या. केसर काड्या मोदकावरती टाकून झालेले आहेत. मोदक उकडण्यासाठी मी इथे गॅस चालू करून कढईमध्ये पाणी टाकून पाणी गरम करून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये एक आपल्याला स्टँड टाकायचा आहे. स्टँड टाकून घ्यायचं. स्टँड जर नसेल तर एखादी डिश वगैरे टाकली तरी चालेल. पाणी थोडं उकळू द्यायचं. पाणी उकळत आलेलं आहे. त्याच्यावरतीही चाळण मोदकाची ठेवून घ्यायची. झाकण झाकून घ्यायचं आणि झाकण झाकल्यानंतर सात ते आठ मिनटं हे मोदक उकडून घेऊया. सात ते आठ मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया मोदक उकडलेत का ते. बघू शकता इथे आपले व्यवस्थित असे मोदक उकडलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया.
इथे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असा सुरेख मोदक तयार झालेला आहे. तर ही माझी मोदकाची रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.